नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay rama ला आपला राग काढण्यासाठी त्या ठिकाणी घेऊन येतो. तेव्हा rama ला कसे तो तयार करतो, कारण Reva वर किती तिचा राग आहे हा मनात साठवून ठेवण्यापेक्षा तो राग सर्व त्या वस्तूवर काढून जोरजोराने मारायचे असे तो सर्व rama ला सांगतो आणि rama ला शेवटी तयारच करतो. तेव्हा rama ते कपडे घालून तयार होते आणि Reva चा जो काही राग आपल्या मनात साठलेला आहे तर ती जोरजोराने त्या वस्तूवर मारत असते, काही मटकी फोडत असते. तेव्हा आणि rama खूप रडतसुद्धा असते. तेव्हा जोरजोराने त्या वस्तूवर मारत असते आणि आपला राग काढत असते. तेव्हा जोरजोराने म्हणजे मारून झाल्यानंतर rama खूप रडते आणि खाली बसते. तेव्हा Akshay तिच्याजवळ येतो तर rama खूप रडत असते आणि मला अर्था पाहिजे असे जोराने ओरडून म्हणते. Akshay तिच्याजवळ येतो आणि तिचे डोळे पुसतो. rama फक्त रडत जोरजोराने हेच म्हणत असते की मला फक्त अर्था हवी. तेव्हा Akshay तिला समजावत म्हणतो की नक्की तुला अर्था मिळेल, मी तुला प्रॉमिस करतो, अर्था आपल्याकडेच परत येईल आणि अर्थासुद्धा आपल्याकडे येईल आणि Reva आपल्या घरातून बाहेर जाईल. तेव्हा rama खूप रडत Akshayच्या मिठीत येते, त्याला घट्ट मिठी मारते. तेव्हा Akshay तिला प्रेमाने समजावत असतो. त्यावर rama आणि Akshay घरी येतात. Akshay rama ला विचारतो की बरं वाटते का आता? तर rama म्हणते की हो बरं वाटते, अगदी शांत आणि हलके हलके वाटते. तेव्हा Akshay म्हणतो की rama असेच डोकं कायम शांत ठेवायचे, जा आणि आता फ्रेश हो, चेहरा रडून रडून बघ कसा झाला, धुवून घे. तर rama जायला निघते तर समोर Reva, अर्था आणि अभि यांचा फोटो लावलेला असतो. तेव्हा rama आणि Akshay एकमेकांकडे पाहतात आणि त्या फोटोजवळ येतात. तेवढ्यात Reva खाली येते आणि rama ला पाहून म्हणते की rama अगं तू कुठे होतीस, मी डॉक्टरांकडे जाऊन आले, तू तर दिसलीच नाही, गायब झाली अचानक, मी घरात आले तेव्हा घरात सुद्धा नव्हती. तर rama म्हणते की Reva हा फोटो. तर Reva लगेच म्हणते की हो छान आहे ना, अर्था तिच्या खऱ्या आईबाबांसोबत. तर हे ऐकून rama आणि Akshayला तर वाईट वाटतं आणि Reva चा तर खूपच राग येतो. तेव्हा rama ला Akshayने तिला जे काही सांगितलेले असते ते सर्व आठवते की तू जर Reva समोर असे दाखवले की तुला खूप त्रास होतो, या गोष्टीचे वाईट वाटते, तर Reva त्याचा आणखीन फायदा घेईन आणि आणखीन तुला त्रास देत राहील. त्यामुळे तू तिला हे माहीतच होऊन देऊ नको की तुला हा त्रास होतो म्हणून. तिला असे भासत राहिले पाहिजे की तुला काहीच त्रास होत नाही. आणि rama लगेच म्हणते की हो ना, खरंच खूप छान फोटो आहे, मला तर खूपच आवडला. Reva मात्र म्हणते की खरंच आवडला की उगाच वरवर बोलते. तेव्हा rama म्हणते की का वरवर का बोलेन मी, अर्थाचा फोटो आहे, मला तर आवडणार. आणि तसंही अर्था कोणासोबत जरी असली तरी ती छानच दिसते. आणि Akshayला म्हणते की बघा खरंच अर्था किती गोड दिसते हो. तेव्हा Akshay सुद्धा हसून म्हणतो की हो अगदी खरे आहे. तेव्हा rama पुन्हा Akshayला म्हणते की तुम्ही एक गोष्ट बघितली का, रेवाच्या कुशीमध्ये आर्था खरंच किती गोड दिसते, किती आनंदी आहे ती, किती छान हसली ती. आणि हो ना Reva, असे बोलून Akshay आणि rama आतमध्ये निघून जातात. तेव्हा रमाचे हे वागणे पाहून Reva विचार करते की ही तर काहीच रिॲक्ट करत नाही, अगदी नॉर्मल वागते. मला असे वाटले होते की ही काहीतरी नक्की बोलेल, परंतु ही तर हॅप्पी दिसते. त्यानंतर आर्थाही खूप रडत असते आणि रेवाला मात्र रात्री झोपायचे असते आणि Reva आर्थाला समजावण्याचा प्रयत्न करते की अगं आर्था शांत हो, रात्री झाल्यानंतर तुझे रडणे मात्र सुरू होते आणि तुझ्या या रडण्याचा आवाज ऐकून rama नक्की येईल आणि मग मी तुला रमाकडे देईल आणि मी निवांत झोपेल. म्हणून ती आर्थाला नादी लावण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात rama रूममध्ये येते. तर रमाला बघून Reva म्हणते की rama बरं झालं तू आली म्हणून, अगं ती खूप रडते. तर रमासोबत Akshay सुद्धा येतो. तर अक्षयला बघून Reva मात्र खूपच घाबरते आणि विचारते की काय, अच्छा तुम्ही दोघे सुद्धा आलात. rama म्हणते की हो ना, आर्थाला झोपवायचे म्हणून. तेव्हा अक्षयकडे बघत Reva म्हणते की नाही ग, मी आहे ना, मी झोपवते आर्थाला. तेव्हा rama म्हणते की अगं Reva असे काय करते, अचानक मी असे का बोलते, आपले ठरले नाही की तू माझ्याबरोबर डील केली ते, की तू मला म्हटली की तू रात्री आर्थाला झोपवण्यासाठी आणि तिच्याबरोबर वेळ घालवण्यासाठी येऊ शकते, थोडा वेळ बसू शकते, तिच्याबरोबर खेळू शकते, असे नाही का आपले ठरले, मग दे दे इकडे अर्थाला. तेव्हा Reva मुद्दा म्हणते की अगं rama काही काही बोलतेस, मी झोपेन माझ्या अर्थाला, आपले असे काही ठरलेले नव्हते. तेव्हा rama म्हणते की अगं Reva काही सर्व नाटक करते, सर्वांना माहिती आहे की तुला अर्थाला सांभाळायला नाही जमत, त्यामुळे दे इकडे अर्थाला. तेव्हा Reva मात्र अर्थाला द्यायला तयार नसते, कारण Akshay समोर असतो. तर rama म्हणते की अगं दे ना, आपली डील झाली आहे ना आता, तरी सुद्धा Reva द्यायला तयार नसते. मी झोपवते तिला, तरी सुद्धा rama म्हणते की अगं असे करू नको, आपल्यात एकदा डील झाली मग तू आता बदलू नकोस. तेव्हा दोघीमध्ये भांडण सुरू होते. तर Akshay म्हणतो की ऐका, तुम्ही दोघी असे भांडू नका, आपापसात ठरवून घ्या की नेमकं काय ते. तेव्हा Reva म्हणते की अरे Akshay ही काही असे करते, ही असे दाखवते की मला अर्थाच्या बाबतीत काहीच करता येत नाही. त्यावर rama म्हणते की अगं नाही जमत तुला, बरं आपले भांडण बाजूला राहून दे, मी ज्याच्यासाठी येथे आली ते मला करून देत. कसे आहे की अर्थाची वेळेत आणि पुरेशी झोप व्हायला हवी, तुझे काय तर चालत राहील. आणि रेवाच्या हातातून हिसकावून rama अर्थाला आपल्याकडे घेते. तेव्हा अर्था लगेच शांत होते. तर Akshay म्हणतो की हे बघ झाली शांत. रमाकडे आल्यानंतर अर्था लगेच शांत झाली आणि तेवढ्यात तेथे पार्वती आजी येते. पार्वती आजी त्यांच्याकडे बघून विचारते की काय काय कसला गोंधळ सुरू आहे ते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आजी, अर्था जेव्हा रेवाकडे होती तर खूप रडत होती आणि त्या रेवाला अर्थाला झोपवताच येईना आणि हे पग रमाच्या हातात गेल्यानंतर अर्था लगेच शांत झाली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे पण rama अर्थाला का झोपवणार, तिची सर्व जबाबदारी रेवाने घेतली. तेव्हा Akshay म्हणतो की हे कधी ठरले, आणि नाही नाही असे ठरले होते, पण सकाळी यांच्यात एक वेगळंच डील झालं, कारण ह्या रेवाला झोपायचे होते आणि Reva अर्थाच्या रडण्याने खूप वैतागलेली होती.
तेव्हा ती रमाला म्हटली की तू अर्थाला रात्री येऊन घेत जा, माझ्याकडे ती काही रात्री शांत होत नाही, रात्रीची येऊन तू तिच्याबरोबर झोप, तिच्याबरोबर वेळ घालव, असे रेवाच रमाला म्हटली. आणि आता बघ की अर्था रमाकडे गेल्या गेल्या लगेच शांत झाली. तेव्हा Reva म्हणते की नाही आजी, Akshay खोटं बोलतो. तर rama लगेच म्हणते की नाही अगं Reva, का तू खोटं बोलतेस, तुला सवय नाही म्हणूनच तू माझ्याबरोबर डील तर केली म्हणजे. आणि आयाजी हे पहा, हिने रात्री मला सांगितले कुणाला न सांगता कुणाला कळून न देता तू येथे ये, अर्थाबरोबर खेळ, तिला झोपव. आणि जेव्हा मी अर्थाला झोपवत होते तेव्हा तर ह्या मॅडम निवांत झोपल्या होत्या, कारण त्यांना त्यांची झोप हवी होती. तेव्हा Akshay म्हणतो की it's okay Reva, होईल सवय तुला हळूहळू कदाचित. तर पार्वती आजी रागाने रेवाकडे पाहत असते आणि आई आजी रागाने बाहेर निघून जातात. Reva म्हणते की आई आजी प्लीज एकदा ऐकून घ्या. आणि Reva आई आजीच्या मागे रूममध्ये जाते. तर rama ही अक्षयला thank you बोलते, कारण Akshay सुद्धा खूप खुश होतो. rama म्हणते की हे सर्व तुमच्यामुळे शक्य झाले, बरं झालं तुम्ही मला त्या कॅफेमध्ये घेऊन गेलात. तेव्हा Akshay फक्त खुश होऊन हो बोलतो. तर rama म्हणते की असून द्या, इतकी शायनिंग मारायची गरज नाही आणि हे फक्त तुमच्यामुळे शक्य झाले म्हणून रमासुद्धा खूपच खुश होते. आणि rama Akshay अर्थाबरोबर मस्त गप्पा करत असतात आणि तिला झोपी लावत असतात. त्यावर इकडे आयाजीने तो फोटो भिंतीवरचा काढलेला असतो आणि बाजूला ठेवते. Reva धावतच येते की आयाजी माझं ऐकून घ्या काहीतरी. तर आयाजी म्हणते की तोंड बंदच ठेवायचे, काही बोलायचे नाही, तू माझ्यासमोर नाटक केले की तुला रात्रभर झोप लागली नाही म्हणून. Reva म्हणते की आयाजी नाही, Akshay मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतो. तर आजी रागाने म्हणते की अक्षयबद्दल एक शब्दही बोलू नकोस, तो माझ्याशी कधीही खोटं बोलणार नाही. Enough is enough. जेव्हा तू अर्थाची पूर्ण जबाबदारी घेऊ शकशील तेव्हाच हा फोटो मी भिंतीवर लावेन. जेव्हा तू स्वतः अर्थाला झोपू शकशील, कळले का? आणि तेवढ्यात Akshay आणि rama अर्थाला घेऊन खाली येतात आणि हे सर्व बघत असतात. Reva मात्र रडतच आई आजीला विनवणी करू लागते. आई आजी काही एक शब्द न ऐकता रूममध्ये निघून जाते. rama आणि Akshay खूपच खुश होतात. Reva मात्र रमावर खूपच रागवते. त्यानंतर सकाळ होती तर शशिकांत हा बसलेला असतो. तर Reva त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येते आणि बाबा हा तुमच्यासाठी नाश्ता. शशिकांत तर खुश होऊन रेवाला गुड मॉर्निंग करतो आणि काय Reva हे सर्व तू केले का असे विचारतो. Reva म्हणते की हो. तर शशिकांत म्हणतो की खरं सांगते की शेंडे लावते मला. Reva म्हणते की हो बाबा, तुम्ही मला जे काही ट्रेनिंग करायला लावले होते त्याचे हे सर्व परिणाम आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की गुड, आणि आता हळूहळू असेच करत राहायचे आणि एक दिवस या घरात घुसायचे. तेव्हा Reva म्हणते की हो बाबा, तुम्ही मला हे सर्व करण्यासाठी सांगितले म्हणून अर्थाला सुद्धा मी हँडल करू शकते. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं बाई असली तर बाईचं हे सर्व कामच आहे.
तेव्हा Reva म्हणते की बाबा, खूप दिवसापासून मला तुम्हाला एक गोष्ट बोलायची होती, पण मला कळत नाही की कसे बोलू म्हणून. तर शशिकांत म्हणतो की अगं बोल ना. तेव्हा Reva म्हणते की अर्था जेव्हापासून माझ्या रूममध्ये आली तेव्हापासून मला काहीच करता येत नाही, पर्सनल अशी स्पेसच राहिली नाही माझी. तेव्हा शशिकांत म्हणतो की याची कल्पना तर आम्ही अगोदर तुला दिली होती, हे असेच होत राहील, तुला ॲडजस्ट तर करावेच लागेल. Reva म्हणते की बाबा कसे ॲडजस्ट करू? तर शशिकांत म्हणतो की हे बघ Reva, जमणार नसेल तर तसे स्पष्ट सांग, मी माझे काम करतो. माझं काम तुला काय आहे हे तर माहितीच आहे की फक्त तुझ्या एका माणसाला फोन करायचा, मग करू का तुझ्या त्या माणसाला फोन? Reva तर खूपच घाबरते आणि नाही म्हणते, मी अर्थाला हँडल करते, मी आई आहे ना तिची, मग करते. तेव्हा शशिकांत म्हणतो की गुड, आणि असेच वागत राहा, डोकावत मात्र जाऊ नकोस, तुझी पोल खोलण्यासाठी एक मिनिट सुद्धा मला लागणार नाही. Reva तर आणखी घाबरते. तर तेवढ्यात Akshay तेथे येतो आणि मिस्टर मुकादम तुम्ही येथे आहात का असे शशिकांतला विचारतो आणि मिस्टर मुकादम तुम्हाला तुमची बायको खाली बोलावते असे म्हणतो. तर शशिकांत म्हणतो की कशाला? तर Akshay म्हणतो की काही नाही, तिने पूजा केली प्रसाद देण्यासाठी म्हणून बोलावले. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी काही प्रसाद वगैरे घेण्यासाठी खाली येऊ शकत नाही, एका बाईसाठी पुरुष कधीही स्वतःची पायरी उतरत नसतो, ही गोष्ट लक्षात ठेव बजड्या. तर Akshay म्हणतो की तुम्ही तर तुमचा ॲटिट्यूड कधीही बदलणार नाही आणि बघा जमलं तर खाली या आणि नसेल जमणार तर तसे सुद्धा सांगा. आणि शशिकांत Reva यांच्याकडे बघत तो खाली निघून जातो. तेव्हा शशिकांत म्हणतो की गेला उडत, त्याच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. तेव्हा Reva म्हणते की बाबा, अक्षयने आपले बोलणे ऐकले तर नसेल ना? तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही, अजिबात नाही, कारण लगेच त्याने दुसऱ्या मिनिटाला जाब विचारला असतो, त्यामुळे डोंट वरी. तेव्हा Reva म्हणते की बाबा जर तरी सुद्धा तुम्ही सांभाळूनच बोलत जा प्लीज. तेव्हा शशिकांत रेवावरच ओरडतो की तू मला शहाणपणा शिकवत जाऊ नकोस, हे तुझे लक्षात ठेव, मी जे सांगेल तेवढेच तू करत राहायचे, समजले का? मग शांतच. रेवाचा शेवटी नाईलाज असतो. त्यानंतर इकडे जान्हवी ही आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत असते आणि रोडने येत असते, तिचे पूर्ण लक्ष मोबाईलकडे असते आणि तेवढ्यात मंगला मावशीसुद्धा कुणाबरोबर तिचे काहीतरी भाजीवाल्याबरोबर वाद झालेले असतात म्हणून तीसुद्धा ही बडबड करत येत असते, तिचेसुद्धा लक्ष नसते आणि तिचा धक्का आणि जान्हवीचा धक्का एकमेकींना लागतो. तेव्हा मंगला मावशी ओरडायला लागते आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येते की जान्हवी आहे आणि ती जान्हवीला म्हणते की जान्हवी अगं तू. तर मंगला मावशी म्हणते की बरे झाले असते की तू पडली असती, कारण तू जर पडली असती तर माझी महागातली भाजी ही वाया गेली असती आणि किती महाग झाले तुला माहिती आहे की 80 रुपये किलो टमाटे आहे आणि पालेभाज्यासुद्धा खूपच महाग झाल्या. तर जान्हवी म्हणते की हो हो मावशी, अहो माझ्या मोबाईलमध्ये लक्ष होते. तेव्हा मंगला मावशी विचारते की अगं तू सुद्धा भाजी घेण्यासाठी आली की काय इकडे? तेव्हा जान्हवी म्हणते की काय, मी आणि भाजी घेण्यासाठी नाही, पिलाटेसच्या क्लाससाठी आले होते. मंगला मावशीला वेगळेच ऐकायला येते आणि मंगला मावशी ऐकते आणि जान्हवीला म्हणते की पराठ्यांचा क्लास शिकवण्यासाठी तू इकडे येतेस, त्यापेक्षा तू रमाला म्हटली असती तर रमाने तुला खूप छान शिकवलं असता. तेव्हा जान्हवी म्हणते की आओ मंगलमावशी, पराठे नाही, पराठे नाही तर फिलाटे आणि तो ना एक्सरसाइजचा क्लास असतो. मंगला मावशी म्हणते की काय? तर जान्हवी म्हणते की आओ तो व्यायामाचा एक प्रकार असतो. तेव्हा मंगला मावशी म्हणते की काय व्यायामाचा प्रकार, आणि रोज वेगवेगळे व्यायामाचे प्रकार येतात. आणि तेवढ्यात मंगला मावशी विचारते की काय ग, ती सटवी तुमच्याकडे आली? तर जान्हवी म्हणते की हो ना मावशी. मंगला मावशी विचारते की रमाला त्रास तर देत नाही ना? जान्हवी म्हणते की कसे सांगणार मावशी मी तुम्हाला? तर मावशी म्हणते की जे काही असेल ते लगेच सांग. तर जान्हवी सांगू लागते की Reva आल्यापासून rama खूप उदास असते, खूप टेन्शनमध्ये असते. मंगला मावशी घाबरून विचारते की का ग, का टेन्शनमध्ये असते? तर जान्हवी म्हणते की मावशी ती Reva आहे, Reva आल्या आल्या ती कारस्थान करून अर्थाला तिने स्वतःच्या ताब्यात अगोदर घेतले, आईकडून रमाकडून रमाचे सर्व अधिकार काढून घेतले आणि आता तर काय अर्थाची आई म्हणून सगळीकडे मिरवते. तेव्हा मंगला मावशी म्हणते की तिला तर आपण धडा शिकवायलाच पाहिजे, जरा तू जान्हवी मला मदत करशील का? तेव्हा जान्हवी तयार होते आणि रेवाला धडा शिकवण्यासाठी मी काही सुद्धा करू शकते असे मंगला मावशीला म्हणते. तेव्हा रेवाला धडा शिकवण्यासाठी एक प्लॅन मंगला मावशी जान्हवीला सांगते. तर जान्हवी म्हणते की एवढंच ना, मग लगेच एकमेकींना टाळी देतात आणि दोघी निघून जातात. त्यानंतर इकडे Akshay सीमाजवळ येतो आणि सीमाला म्हणतो की आई, मी तुझा निरोप शशिकांतला दिला आणि त्याने नेहमीप्रमाणे माज केला, मी काही खालती येणार नाही, त्यामुळे ते काही येणार नाहीत, हा प्रसाद त्यांना देता येणार नाही. तेव्हा सीमा म्हणते की Akshay तू असे करू नको, तू वरती जा आणि त्यांना नेऊन दे. Akshay म्हणतो की आई काय ग हे सर्व? तर सीमा म्हणते की अरे प्रसादाच्या बाबतीत असे करायचे नसते, जा तू प्लीज नेऊन दे. तेव्हा Akshay म्हणतो की मला असे वाटते की एक ना एक दिवस बाप्पा त्यांना नक्की प्रसाद देणार, अद्दल मात्र घडवणार. तेव्हा सीमा म्हणते की अरे अर्था आता मोठी होते, त्यामुळे तिचे सर्व कपडे तिला घट्ट होतात आणि आता तू तिच्यासाठी मस्त असे मोठे कपडे घेऊन ये आणि डायपरसुद्धा आता मोठे आणावे लागतील. तर सीमाची चाललेली ती सर्व तयारी बघून Akshay मात्र खुश होतो. तेव्हा Akshay म्हणतो की आई अगं आम्ही हे सर्व आणू, पण आता Reva आणि अभिने अर्थाची जबाबदारी घेतलेली आहे, मग हे त्यांनी केले तर जास्त बरे राहील. तर सीमा म्हणते की काय Akshay? तेव्हा Akshay म्हणतो की अगं मी रागात नाही तर मनापासून हे सर्व सांगतो. आता त्या दोघांनी अर्थाची जबाबदारी घेतली, मग त्यांना आणून देत हे सर्व. तेव्हा सीमा म्हणते की तू जे काही म्हणतो ते अगदी बरोबर आहे, बाळ सांभाळणे हे काही छोटी मोठी गोष्ट नाही, खूप मोठी जबाबदारी असते. काही दिवस त्यांना बरे वाटेल, परंतु ते काही बरेच दिवस नाही टिकू शकत, नंतर ते आपल्याकडेच येणार आहे. म्हणून मी तुला सांगते की ही यादी तू घेऊन जा आणि कपडे घेऊन ये. तर Akshay म्हणतो की आई हे सर्व मला कळते, परंतु आमच्या हातातून जबाबदारी काढून घेताना आजीला मात्र हे कळले नाही का? तेव्हा सीमा म्हणते की अरे तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे, पण असे समज की काही दिवस तुम्हाला सुट्टी मिळाली म्हणून. अक्षयला तर हसू येते. तर सीमा म्हणते की प्लीज एवढ्या गोष्टी तू अर्थासाठी घेऊन ये. तेव्हा Akshay म्हणतो की आता मला नाही जमणार, ऑफिसमध्ये खूप काम आहे, ऑफिस सुटल्यानंतर मी जरा लवकरच जातो आणि हे सर्व घेऊन येतो. आणि त्याच वेळेस Reva खाली येत असते आणि हातामध्ये जो कपांचा ट्रे असतो तेवढ्यात तिला त्या गुंडाचा कॉल येतो. Reva आणखीनच घाबरते आणि घाईने ती घाबरत तो ट्रे टेबलवर ठेवते. तेव्हा Akshay विचार करतो की इतक्या घाईने हिला कुणाचा कॉल आला असेल आणि ही इतकी का घाबरली असेल. तेव्हा Akshay लगेच सीमाला म्हणतो की आता मी निघतो. Reva बाहेर येते आणि त्या गुंडासोबत म्हणते की तुला मी सांगितले होते की फोन करायचा नाही, तू मला फोन का केलास? तुझ्या तोंडातून एक शब्द जरी निघाला तर बघ, आणि मी तुला सांगितले पैसे देते म्हणून. आणि शशिकांत मागून येऊन रेवाचे परत हे सर्व बोलणे ऐकत असतो. Reva म्हणते की नाही, मी तुला ऑनलाईन नाही पाठवू शकत, उद्या पहाटे 6:30 वाजता तू गोल मार्केट गेटजवळ ये. तेव्हा अक्षयने तर हे बोलणे चोरून ऐकलेले असते आणि Akshay विचार करतो की सकाळी 6:30 वाजता हिला कुणाला भेटायचे असेल, पैसे देईन म्हणते, काहीतरी नक्की झोल आहे, लक्ष ठेवावे लागेल. तेव्हा शशिकांत अक्षयच्या मागे असतो आणि वारे बछड्या, तू बापासारखा शार्प आहे, पण लक्षात ठेव, बाप शेवटी बापच असतो. डाव तर हा शशिकांत मुकादमच जिंकणार. त्यानंतर इकडे अभि किचनमध्ये घाबरतच जायफळ बरणीमध्ये शोधत असतो आणि तेवढे रमाने ही सर्व पाहिलेले असते. अभिची खूप धडपड सुरू असते कारण आर्थला झोपी लावण्यासाठी. तेव्हा rama ही सीमाला सांगते की ते किचनमध्ये काहीतरी धडपडत होते आणि त्यांनी काहीतरी नेले. तर सीमा म्हणते की जायफळाने लहान बाळांना चांगली झोप लागते. तर अभि हा रूममध्ये जायफळ उगाळून वाटीमध्ये भरत असतो आणि तेवढ्यात तेथे rama येते. rama म्हणते की काय चालले तुमचे? तेव्हा अभि रमावर चिडतो. तर rama म्हणते की जायफळ इतके बाळाला देत नाही, अगोदरच ती Reva, एकतर ती अगोदर Reva कमी होती आणि आता तुम्ही. तर अभि रमावर भयंकर चिडतो. तेव्हा rama सुद्धा रागाने म्हणते की ओरडायचे नाही. तर अभि तिच्याकडेच पाहत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.